नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Awaj News channel. खोट्या गुन्ह्याची सखोल चौकशी करण्याची मागणी, वंचित बहुजन आघाडीचे पोलीस अधीक्षक ग्रामीण यांना निवेदन. सोलापूर बार्शी येथील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ता मोहसिन तांबोळी यांच्यावर शहर पोलीस ठाण्यात पोक्सो आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा योग्य तपास करून सखोल चौकशी व्हावी, तसेच संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर आणि जिल्हा यांच्या वतीने माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतमकुमार यावलकर यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. दिनांक 1 जुलै 2025 रोजी मोहसिन तांबोळी यांच्या सहकार्याच्या मुलीची छेड काढण्यात आली होती. या प्रकरणी फिर्याद देण्यासाठी मोहसिन तांबोळी पोलीस ठाण्यात गेले होते. मात्र त्यांनी दिलेल्या माहितीची पोलीस निरीक्षकांनी आरोपींना माहिती दिली. त्यानंतर दिनांक 10 जुलै 2025 रोजी पहाटे मोहसिन तांबोळी यांच्याविरुद्ध पोक्सो आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. या सर्व प्रकारामागे शहरातील काही नामवंत राजकीय नेते आणि पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांचं संगनमत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे पोलीस निरीक्षक कुकडे यांचा CDR, SDR आणि लोकेशन तपासून विभागीय चौकशी करण्यात यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडी, जिल्हा महासचिव अनिरुद्ध वाघमारे, शहराध्यक्ष प्रशांत गोनेवार, शहर महासचिव विनोद इंगळे, महिला शहराध्यक्ष पल्लवीताई सुरवसे, युवक शहराध्यक्ष महेश जाधव, बार्शी तालुका अध्यक्ष विक्रांत गायकवाड, मोहोळ तालुका अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड, अक्कलकोट शहराध्यक्ष धीरज कसबे, विद्यार्थी संघटनेचे राज्य प्रवक्ते रवी पोटे, शाहिद शेख, गायकवाड ताई, विजय गायकवाड, बार्शी तालुका उपाध्यक्ष भैरवनाथ शिंदे, सागर कदम, नरेंद्र शिंदे, चंद्रकांत सुरवसे, प्रवीण कांबळे, नागेश गायकवाड, रविदादा थोरात आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक ग्रामीण यांना निवेदनद्वारे 5 तारखेला बार्शी या ठिकाणी वंचितचे कार्यकर्ते मोहसिन तांबोळी यांच्या आणि संबंधित पोलीस अधिकारी यांची CDR तपासणी करण्यासाठी म्हणून आज SP साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यावेळेस ज्यावेळेस ही घटना घडली त्याचे सगळे CCTVचे पुरावे आणि ज्यावेळेस ज्या तारखेला ही घटना घडली त्या तारखेला संबंधित तो कार्यकर्ता त्या ठिकाणी नसताना पोलिसांनी आणि तिथला एक कुणीतरी एक कार्यकर्ता यांच्या संगनमताने आमच्या या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आमची हीच मागणी आहे. माननीय SP साहेबांना आम्ही निवेदनद्वारे ही मागणी केलेली आहे. जर वंचित बहुजन आघाडीच्या कुठल्याही कार्यकर्त्यांवर अशा प्रकारचे जर खोटे गुन्हे, बार्शी असो किंवा अक्कलकोट असो, सोलापूर शहर असो, कुठल्याही तालुक्यात असो, जर अशा प्रकारचे जर पुन्हा जर खोटे गुन्हे जर दाखल करत असतील तर येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी यांच्या विरोधात रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की साहेब, आपण कायद्याचे रक्षक आहात. संविधानाने तुम्हाला अधिकार दिलेला आहे, कुणाची गुलामी करायची अधिकार तुम्हाला नाही आहे. म्हणून जे खरं आहे, जे घटना घडलं असेल तर योग्य कारवाई करा. आम्ही कोणी तुम्हाला विचारणार नाही. पण कुणाची तर ऐकून, कुणाची जर फोन घेऊन तुम्ही जर आमच्या कार्यकर्त्यावर जर खोटे केसेसमध्ये अडकाला म्हणजे अडकवण्याचा जर प्रयत्न तुम्ही कराल तर तुम्हाला वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून याचा धडा शिकवेल, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.